नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहे खीर आणि पुरी. सणावाराचे दिवस आहेत, गोडधोड चालूच आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहे तांदळाची खीर आणि पुरी. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि तांदळाची मस्त अशी क्रीमी टेस्टी अशी रिच फ्लेवरची क्रीम बनवायची. मस्त अगदी बेत आहे. तर चला बघूया ह्यासाठी काय काय साहित्य आहे. तर हे गव्हाचं पीठ आहे जे आपल्याला लागणार आहे पुरीसाठी. एक वाटी आहे आणि पाव वाटी आहे रवा, बारीक रवा आहे. आणखी थोडंसं आपल्याला अर्धी वाटी घालायचं आहे मा मैदा. आवडत असल्यास घालायचा आहे किंवा एवढ्याच गव्हाच्या पिठामध्ये आपण ह्या पुऱ्या करू शकतो. पण थोड्याशा कलर व्हाईट येतो त्याला पुऱ्यांना, म्हणून आपण थोडासा मैदा घालायचा. तर आवडत असल्यास घालायचं आहे तुम्हाला. याशिवाय आपल्याला तांदळाची खीर करायची. यासाठी बघा इथं तांदूळ आहेत ते मी अर्धा तास आधी एक तास आधी आपण भिजवून घ्यायचेत. तर यासाठी आपल्याला कुठलाही बासमती तांदूळ वापरायचा आहे. तर अगदी इंद्रायणी तांदूळ असेल तरी चालतो आहे. त्याला फक्त अर्धा तास एक तास आधी भिजवून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स आहेत, पाच सहा काजू, चार पाच बदाम आहेत, ते पण मी भिजवून घेतलेले आहेत. ह्या तांदळाबरोबरच भिजवून घ्यायचे. चला तर सा सगळ्यात आधी आपल्याला ना पुरीचं पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते भिजलं जातं चांगलं. त्यानंतर आपण खिरीची तयारी करूया. चला पीठ आहे ते आपण चाळून घ्यायचे आहेत. रवा घालू याच्यामध्येच. त्याच्यामध्ये आपण घालूया पाव वाटी मैदा. फक्त पुऱ्यांना छान कलर येतो म्हणून आपण घालायचं. याच्यामध्येच घालायचं आपल्याला मीठ, मीठ घालायचं आपल्याला. थोडीशी साखर घालायची, साखरेने छान कलर येतो. थोडी म्हणजे अर्धा चमचा घातलेली फक्त, कारण पीठ आपली जास्त नाही आहेत. आता इकडं मी तेल कडा कढाईला ठेवलेलं आहे. थोडंसं गरम करून तेल घालायचं आहे आपल्याला कडवून. तर आपल्याला तीन छोटे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे किंवा कडवून घ्यायचं आहे आणि ते पिठामध्ये घालायचं. हे बघा तेल घेतलेलं आहे मी, खूप जास्त तेल नाही घालायचं आपल्याला, फक्त तीन चमचे घातलेले आहे मी. छोटे आपले पोह्याचे चमचे असतात ते मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करत आपण घट्टसर असा त्याचा एक डो करायचा आहे तयार. पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर असं, पाणी जास्त घालायचं नाही.
तर बघा असा घट्टसर असा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे घट्टसर असं पीठ मळायचं आहे आपल्याला. हे बघा, चपातीच्या पिठापेक्षा घट्टसर मळायचं. चला तर आता ह्याला पंधरा ते वीस मिनटं छान असं आपण मुरायला ठेवायचं हे पीठ हे. त्यानंतरच पुऱ्या करायच्या आहेत, कारण आपण त्याच्यात रवा वगैरे घातलेला आहे, रवा भिजला पाहिजे. तर वीस मिनटं अर्धा तास जरी ठेवलं तरी चालणार आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्यायची आहे. चला तर आपल्याला आता खीर बनवायची आणि त्यासाठी बघूया आता पुढची प्रोसेस. तर हे तांदूळ आहे ते आपण भिजवून घेतलेले, ते आता काढूया त्या मिक्सरमध्ये. मिक्सरचं छोटं भांडं आहे ते घेतलेलं आहे मी. त्याच्या आधी मी वेलची पावडर आहे ती करून घेतलेली त्याच्यामध्ये. त्याच भांड्यात आता हे तांदूळ वगैरे आहे ते आपण बारीक करून घ्यायचं. आता हे काजू बदाम आहेत हे तुमच्या मर्जीने तुम्ही किती घालू शकता, तुम्हाला जास्त कमी काही करायचे असतील करू शकता. हे घालायचं याच्यामध्येच. आता याच्यामध्येच मी घालते मिल्क पावडर. बघा इथं चार चमचे आहे मिल्क पावडर आहे, ती घालते याच्यामध्ये. टेस्ट छान येते. जर तुम्ही खवा वगैरे वापरणार असाल तर हे घालायची काही गरज नाही. एक दहा रुपयाचं पॅकेट आणलं तर भरपूर होतं आहे, अगदी खव्यासारखी टेस्ट येते त्याला, त्यामुळं ते घालायचं. चला तर आता हे मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. कुठेही आपण बारीक पेस्ट करायची नाही आहे, अगदी जाडसर असं ओबडधोबड असं बारीक करून घ्यायचं. तर बघा असं आपण थोडंसं जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे, भरडच करून घ्यायची म्हटलं तरी चालेल. हे बघा, चला तर या भांड्यामध्ये आपण खीर करायची. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी. आता आपण घालूया दूध. मी अर्धा लिटर दूध घालणार आहे. तुम्हाला किती करायचं आहे, किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे तसं तुम्ही दूध वापरायचं आहे. थोडं पाणी घालायचं म्हणजे खाली खीर लागत नाही बुडाला. आता हे चांगलं उकळू देऊया. दूध थंड होतं आहे तोपर्यंत बघा इथं मी एक चमचाभर कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, व्हॅनिला फ्लेवरची आहे, ती घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया, थंड दूध घालायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त कस्टर्ड पावडर वापरायची नाही, नाहीतर खूप घट्टसर होईल. एकच चमचाभर घालायचे. छान ह्याने क्रीमी असं आपली खीर होते.
दुधाला उकळी आल्यानंतर घालायचं आपल्याला, आत्ताच नाही घालायचं. तर बघा इथं दूध गरम झालेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला आता हे तांदूळ आहेत ते घालायचे. साखर कधी आधी घालायची नाही आपल्याला. अरे बापरे, एकदम पडलं. मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी नाही राहिलं पाहिजे. चला तर याच्यामध्येच आपण हे कस्टर्डचं जे दूध केलेलं आहे ते घालायचं. साखर आपण खीर शिजल्याशिवाय घालायची नाही, जरा उशिरानं घालायची. खीर शिजत आल्यानंतर थोडेसे केसर काड्या घालायच्यात आपल्याला याच्यामध्ये. थोडे ड्रायफ्रूट आहेत तळलेले ते घालायचे. तुम्ही फ्राय करून घ्या. आपण याच्यामध्ये वाटून पण घेतलेले आहेत बघा. तळून घ्यायचे बारीक कापून आणि नंतर ना असे वरतून घालायचे आणि खा खातेवेळीसुद्धा आपण थोडेसे वरतून घालायचे. मीडियम गॅसवरती आपण चांगली खीर ही शिजू द्यायची, कारण जे तांदूळ आहेत ते शिजले पाहिजेत आतले, बारीक बारीक जे कण आहेत त्याच्यातले शिजलं पाहिजे. खिरीला उकळी आलेली बघा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला चांगली दहा मिनटं आपण शिजू द्यायची ह्याला. तांदूळ तर भिजलेले आहेत त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. बारीक गॅसवरती दहा मिनटं तरी चांगलं आपण शिजू द्यायची खिरीला, म्हणजे ते आटणार पण नाही आणि छान शिजणार पण नाही. अजून आपण वेलची पावडर घातलेली नाही, काही नाही त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये मी रोज इसेन्सचे दोन ड्रॉप घालणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास घाला, पण छान त्याचा फ्लेवर येतो, जास्त नाही घालायचं. आपण वेलची पावडर पण घालायची. केवडा इसेन्स, रोज इसेन्स कुठल्याही गोडाच्या पदार्थाला छान अगदी स्वाद येतो, फ्लेवर छान येतो त्याचा. हे बघा छान थिकनेस आलेला आहे. आपण जे कस्टर्ड पावडर घातलेली आहे, मिल्क पावडर घातलेली आहे, त्यामुळं छान क्रीमी असं झालेली खीर आपली, पण अजून शिजणार आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठसुद्धा घालणार आहे. किंचित चिमटभर मीठ घालायचं आहे, गोडाला घालतो तेवढं. चला तर एवढं बघा मीठ घालतोय आपण, एवढंच. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडं तरी मीठ घालायचं, किंचित घालायचं अगदी. तर बघा पाच ते सहा मिनटं झालेली आहेत, आपण खीर शिजवतो आणि खीर शिजत आलेली आता, घट्टसर झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तुम्हाला कळत नसेल तर काय करायचं, याच्यातलं बघायचं थोडेसे कण अशा हाताने शिजलेली बघा. याच्यामध्ये साखर घालायची. आता साखर तुमच्या आवडीने घाला. हे बघा एक कप घेतलेली, पण मी एवढी नाही घालणार, ह्याच्यातली ठेवणार आहे थोडीशी, एवढी शिल्लक ठेवलेली. पाऊण कप साखर घातलेली आपण. थोडीशी वेलची पावडर घालायची, वाफेमुळं दिसत नाही क्लिअर बघा. वेलची पावडर घालूया. आता तुम्हाला किती घट्टसर पाहिजे तशी खीर ठेवायची. ही बघा ही खीर अशी झालेली आहे आपली, अशी मस्त क्रीमी झालेली आहे. आता जर जास्त घट्टसर पाहिजे असेल तर आणखी एक पाच ते पाच ते सात मिनटं आपण मीडियम गॅसवरती, स्लो टू मीडियम करायचं आहे, मीडियम गॅसवरती नाही, आणि शिजू द्यायची तिला. मी अजून हिला पाच मिनटं ठेवणार आहे. आता साखर विरघळली पाहिजे आणि वेलचीचा वगैरे फ्लेवर त्याच्यामध्ये आला पाहिजे. तर बघा खीर झालेली आहे तयार आपली आणि चांगली थंड झालेली आहे, मस्त झालेली आहे बघा किती छान सुंदर झालेली आहे अगदी. हे बघा सुगंध तर असा सुटला आहे मस्त अगदी. मला इतकी पाहिजे होती. तुम्हाला जर आणखी घट्टसर पाहिजे असेल ना तर थोडं आणखी शिजवायचं आहे त्याला. हे बघा मस्त झालेली खीर. चला आता पुऱ्या करूया. चला खीर झाली तयार, आता पुरी करूया. पीठ पण चांगलं आपलं भिजलेलं आहे. हे बघा आता तुम्ही अशा लाटून करा किंवा मग थापून करतो आपण नेहमी, तशा केल्या तरी चालणार आहे.
आता हे तुम्ही तेलावर थोडंसं पीठ घेतलं तर चालणार आहे, की थोडंसंच घ्यायचं, अगदी खूप नाही घ्यायचं पीठ, किंवा तेलाचं बोट घेतलं तरी चालतंय. हे बघा, एकसारखी पुरी लाटायची, जास्त जाड नाही आणि जास्त पातळही नाही. पातळ लाटल्या तर कडक होतील पुऱ्या आणि खूप जाड पण नाही ठेवायची. हे बघा, मस्त अशी पुरी लाटली गेलेली आहे आपली. इथं बटर पेपर ठेवलेला आहे मी, ताट आहे इथं. आपण चार पाच पुऱ्या करूया आणि नंतर तळून घेऊया. इथं बघा, फक्त एकदाच मी पीठ घेतलेलं आहे, ते पण जास्त घ्यायचं नाही. चला या पद्धतीने पुऱ्या लाटून घेऊया. चला तर तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि पुरी तेलामध्ये सोडायची. मस्त पुरी फुगलेली बघा, छान कलर आलेला आहे. एकदा ह्या बाजूने आणि एकदा दुसऱ्या बाजूने अशी तळायची पुरी. जास्त वेळ असं उलटपलट करायचं नाही, नाहीतर पुरी होते तेलकट. चला तर काढून घेऊया, जास्त वेळ लागत नाही. मस्त कलर आलेला आहे ना, छान अगदी. अरे अरे गेली. <laughs> तर बघा पुरी मस्त. चला बाकीच्या पुऱ्या पण तळून घेऊया. टमाटम फुगलेले आहेत पुऱ्या आपल्या, मस्त अगदी कलरही छान आलेला आहे.
तर बघा बनवून तयार आहेत आपल्या मस्त टमाटम फुगलेल्या पुऱ्या आणि खीर. मस्त अशी खीर झालेली आहे. ही बघा किती सुंदर झालेली खीर, अशी क्रीमी वगैरे झाली ना आणि टेस्टला तर एक नंबर झालेली आहे, मस्त अगदी झालेली आहे. तळलेले ड्रायफ्रूट आहेत ते आपण वरून घातलेले आहेत आणखी त्याच्यावरती, मस्त लागतात इथं. आणि पुऱ्या बघा मस्त टमाटम फुगलेल्या पुऱ्या ह्या बघा झालेल्या तयार. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा, कमेंट नक्की करा. कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या, आणि तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजे असतील त्याही सांगा. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.